नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज अंजनगाव नगर परिषदच्या निवडणुकीला कालपासून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. काही कारणास्तव टेक्निकल प्रॉब्लेम आला होता आणि सर्व जिल्ह्यातल्या निवडणुका संपल्या, परंतु आता अंजनगाव निवड- निवडणुकीचा बिगुल वाजला आणि आता पुन्हा कालपासून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आणि आता रात्री जशी जशी थंडी वाढून आली तसं तसं वातावरण प- अंजनगाव शहरातला तापताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सध्या शिवसेना उबाठा गट जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे यश गजानन लवटे आमदार यांचे पुत्र आणि आ, नगरसेवकासाठी अनेक उमेदवार उभे आहेत. सौ रुपाली सुधीर देवगिरे आणि सुयोग उत्तमराव खाडे ह्या प्रचार कार्यालय आहे. आणि बघतो आपण की आपल्या कॅमेऱ्यामध्ये की अनेक कार्यकर्ते आणि अनेक पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. आता जसं जसं वातावरण तापणार आहे तसं तसं राजकीय वळण वेगवेगळे होणार आहेत. आता आपल्यासोबत इथे अनेक ज्येष्ठ अ, ह्या आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. आता शिवसेना उबाठा इथे आमदार दिला निवडून आणि त्यानंतर आता शिवसेना उबाठा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आपल्याला यश लवटे हे सुद्धा उभे आहेत. आता नगराचा विकास कसा करायचा आणि जो विकास आहे तो विकास कशा पद्धतीचा व्हायचा आणि काय त्यांच्यावाला डेव्हलपमेंट आहे आणि काय त्यांच्या मनामध्ये जे निर्माण केलेलं आहे ते आपण त्याच्याशी संवाद साधणार आहे. काय दादा, आपण काय सांगणार आहे या निवडणुकी संदर्भात? आपण बघतो आहोत की अंजनगाव शहरावर अ, शिवसेनेचा बालेकिल्ला दर्यापूर मतदारसंघात अनेक वर्षांपासून आपण शिवसेनेच्या ताब्यात होता. काही काही वेळा फक्त काँग्रेसमध्ये गेलेले होते. आता काय सांगाल या निवडणुकीला आपण समोर देता? आमदार साहेब निवडून आलेले आहे, विकासाचा श्रेय आपल्याला दिसत आहे, कोणी कोणी लादण्याचे प्रयत्न करतात, काय सांगाल?
अंजन अ, दर्यापूर मतदारसंघ आणि अंजनगाव सुर्जी मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, राहणार. मध्यंतरी काही भ्रष्टाचारी लोक, काही पक्ष बदलणारे लोक स्थानिक लेवलचे आमदार झाले होते आणि त्यांच्यामुळे आता पुन्हा लोकांच्या नाराजी आल्या होत्या, म्हणून बीजेपीच्या ताब्यात गेला होता. आता पुनश्च उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या आमदार साहेबांना लोकांनी निवडून दिलं आणि नगराध्यक्षाची पण तेच अंजनगावमध्ये लोकांची चॉईस आहे आणि सर्व नगरसेवक निवडून येतील.
काय सांगाल दादा, या निवडणुकीला आपण समोरे जात आहोत आणि बघतो आहोत की वातावरण आता सध्या तापलं आहे. आपण आता सध्या थंडीचा मोसम वाढलेला आहे, आपण थंडीमध्ये आपण प्रचार करत आहे, काय सांगाल?
अ, प्रचार हा थोडासा थंडावला होता आणि आता पुनश्च अ, तारीख आल्यामुळं अजून वातावरण तापलेलं आहे आणि नक्कीच अ, याच्याकडे आम्ही वाटचाल करत आहे आणि अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गटाचा विजयच होईल आणि भरपूर सीटा निवडून येतील अंजनगाव.
आपल्यासोबत जे उमेदवार आहेत सुयोग उत्तमराव खाडे यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय विजन राहणार आहे? आपण आता युवा नेतृत्व आता आपण नगर परिषद चालले, निवडून आले तर आपल्याला काय विजन राहील?
सर्वप्रथम मी आपले धन्यवाद देतो की आमची तुम्ही दखल घेतली. कसं आहे, आम्हाला या अंजनगाव वासियांना आम्हाला सगळ्यात मोठं इथलं अभिमान आहे की आमच्या अंजनगावचं इथं आमदार आहे आणि अंजनगावचा आमदार स्थानिक असल्यामुळे हा स्थानिक विकास त्या आम- आमदाराला सगळं माहिती आहे. आणि मी स्वतः इंजिनियर आहे, मी स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. मी ज्या प्रभागात उभा आहे, प्रभाग क्रमांक दोन मध्ये, मी इथे गेल्या आठ वर्षापासून इथे काम करत आहे. इथे आमच्या इथं बऱ्याचशा अशा समस्या आहेत की म्हणजे ते सोडू शकत नव्हत्या, कारण की इथं सगळ्यात मोठी समस्या तुम्हाला एक सांगतो की गणेश नगरमध्ये एक इलेव्हन क्यूची लाईन गेलेली आहे. अं, त्याला इलेव्हन क्यू लाईन शिफ्टिंग करायसाठी भरपूर प्रयत्न झाले, पण कोणामुळे शक्य झाले नाही. इथे जे आपले आमदार गजानन लवटे साहेब आहेत, यांनी पहिल्याच मीटिंगमध्ये त्या लाईनला एकदम मान्यता म्हणजे एकदम पत्रव्यवहार करून अं, ऊर्जा मंत्र्याशी बोलून एकदम एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार एकशे बारा रुपये सँक्शन करून घेतले. ते मार्चच्या पहिले ते पूर्ण अंडरग्राऊंड होणार आहे. दुसरा महत्वाचा विषय, मागल्या माझ्या तीन वर्षा अगोदर इथे शिक्षक कॉलनीमध्ये लाईनची समस्या होती, म्हणजे लोड शेडिंगची फार मोठी समस्या होती. मी तिथं अथक प्रयत्न करून गजानन महाराजचं मंदिर आहे शिक्षक कॉलनीमध्ये, तिथे साडेनऊ लाख रुपये मंजूर करून शंभर केवीचा ट्रान्सफॉर्मर स्वतः आम्ही मंजूर करून तिथं दिलाय. त्याच्यामुळे तिथला शिक्षक कॉलनीतला लाईनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि बरेचसे असे प्रॉब्लेम आहेत तिथे, ते मी आमदार साहेबाच्या आमदार साहेबाला आम्हाला इथे लागून एकच वर्ष झाले आणि एका वर्षामध्ये आमदार साहेबांनी या मतदारसंघात कायापालट करून दिला. आणि याच्यानंतर तर आता तो चार वर्ष पाहिजे आमच्याजवळ होता आणि इथं निधीची कोणतीही कमतरता नाही. आमदार साहेब आल्यामुळे आम्ही विकासाची गंगा इथं वाहत आहे. आणि आमदार साहेब हे कोणालाच नाही म्हणत नाही. आता याच प्रभागात मी छोटंसं उदाहरण देतो. हे एक अंजनगावचे चौदा प्रभाग आहे. अंजनगावच्या चौदा प्रभागामधला हा एक प्रभाग असा आहे की इथे आमदार साहेबांनी भरपूर म्हणजे असे मेहनत घेऊन आता पूर्ण गावात घेतो. आज महत्वाचा विषय अजून तुम्हाला तो सांगतो, पाईपलाईनचा विषय. इथे स्वतः आमदार साहेबांनी, मला तर असं वाटतं, आता मी तर माझ्या अनुभवी लोक ज्येष्ठ मंडळी बसले इथे शिवसेनेची, ते इथे असा पहिला आमदार आहे की आमदार निधीतून इथे शहानूर डॅम्प आहे, आमदार निधीतून या अंजनगाव शहराला सत्तर लाख रुपये त्यांनी टाकले पाईपलाईनसाठी. हा सगळ्यात मोठा इथे विजन आहे. म्हणजे याच्यावरून आपण समजू शकतो की आमदार साहेबाचं विजन काय. आमदार साहेबाचं विजन असं आहे की अंजनगावच्या प्रत्येक नागरिकाला सुख सुविधा भेटली पाहिजे. कोणताही इथे मतदार आहे हा कोणत्याही सुविधेपासून वंचित राहता कामा नये. घरकुल असो, रमाई आवास योजना असो, पंतप्रधान आवास योजना असो की कोणत्याही स्कीम, प्रत्येक आमदाराचे याचे विजन आहे की इथे कोणतीही स्कीम पासून कोणताही मतदार वंचित राहता कामा नये. आणि भरपूर आमदार साहेबाचं विजन एवढं मोठं आहे. आणि त्याच्या त्याच्यानंतर आमदार साहेबाचा मुलगा जो यश गजानन लवटे हा स्वतः इंजिनियर, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, मी इलेक्ट्रिकल इंजिनियर. त्याचं विजन असं आहे की विद्यार्थ विद्यार्थी इथे अंजनगाव अंजनगाव सुर्जीतले जेवढ्या काही नगर परिषद शाळा आहे ह्या डिजिटल झाल्या पाहिजे, कारण की आजकाल डिजिटलचा युग आहे आणि डिजिटल स्कूल होणे, पूर्ण डिजिटल क्लासरूम, त्याच्यानंतर अभ्यासिका, हे असं मोठं विजन आहे.
हे होते आपल्यासोबत जे उमेदवार आहेत. आणि आपण बघतो की उबाठामध्ये दोन उच्च शिक्षित आणि अनेक उच्च शिक्षित उमेदवार मिळालेले आहेत. दोन दोन इंजिनियर आहेत, एक नगराध्यक्षपदासाठी आहे इंजिनियर यश गजानन लावते आणि दुसरे इंजिनियर आहे इलेक्ट्रिकल, हे सुद्धा इंजिनियर आहेत आणि हे सुद्धा निवडणुकीला समोर जात आहे. म्हणजे उबाठा गटाकडून अनेक उच्च शिक्षित उमेदवार या निवडणूक रिंगणात उभे आहेत आणि कुठेतरी अंजनगाव शहराचा विकास होईल. दादा, आपण जे ध्येय आहे आपल्याला की बा आपल्या शहराला ग्रीन सिटी करायची आहे, त्या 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 हिशोबानेच आपली वाटचाल चालू आहे, काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात?
सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाच्या सर्व याच्यावर ही आमची नगरसेवक मंडळी आणि नगराध्यक्षासाठी यश गजानन हे उभे आहे. नीती, रीती आणि संस्कृती या उद्धव साहेबांच्या विचारानुसार ही सर्व निवडणूक होत आहे आणि भविष्यात ही नगर परिषद कशी सुजलन सुफलन होईल, चांगली होईल या दृष्टिकोनातलं इथलं विजन आहे. सर्व आमच्या आता सुयोग खाडेंनी सांगितलंच की बरीचशी इंजिनियर मंडळी आहे, बरीचशी बरीचशी मंडळी वेल क्वालिफाईड आहे, काही आमचे नगरसेवक एम पी एस सीची परीक्षा देत आहेत. हे सर्व होत असताना ही सिटी चांगली असली पाहिजे, सर्वांना आदराची वागणूक असली पाहिजे, सर्वांना मूलभूत सुविधा असली पाहिजे, पाणी, रस्ते, वीज या सर्व गोष्टीचं विजन सुयोगने सांगितल्याप्रमाणे की एल एन के व्हीची अंडरग्राऊंड लाईन कशी असली पाहिजे, सर्व ह्या ज्या गोष्टी आहेत. सोबतच एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासिका, एक मॉडेल अभ्यासिका, परत सर्व जे वृद्ध मंडळी आहे यांना सर्व एक आपलं जीवन उत्तरार्धात असताना त्यांच्या सुखसोयी, येणाऱ्या भावी पिढीसाठी जे युवक आहेत त्यांना चांगलं क्रीडांगण उपलब्ध झालं पाहिजे, क्रीडा संकुल असलं पाहिजे, त्यामध्ये टेनिस असलं पाहिजे, स्विमिंग स्विमिंगसाठी त्यांची व्यवस्था असली पाहिजे, खेळण्याच्या सुविधा असल्या पाहिजेत. आणि सोबतच प्रत्येक वेळी ज्या आपल्याला कठीण समस्येला प्रत्येक नगरात सामोरं जावं, छोटे मोठे कार्यक्रम आहेत, त्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी ग्राउंड जवळ मोठे हॉल असणं व्यवस्थित आहे, हॉल चांगले गरजेचे आहेत. आणि या शहराची सर्व कचऱ्याची जी सुविधा सर्वात मोठी आहे की कचरा उचलून गेल्यानंतर एक शहरालगतच बिलकुल
डम्पिंग यार्ड आहे तिथं आपण बघतो.
पाचशे मीटरवरती शहर संपल्यानंतर पाचशे मीटरवरती एवढा मोठा घनकचरा टाकला जाते, साठवला जाते, पण त्याची कोणची सोय नाही आहे. त्याची सोय झाली पाहिजे, त्यापासून खताची निर्मिती झाली पाहिजे, जेणेकरून या शहरात पान, पिपरी आणि बरेचसे असे वनौषधी आहेत. आमच्या इथं मुसली नावाची अशी जर औषधी आहे की ती आशिया खंडात आशिया खंडात सर्वात वनौषधी ती औषधी अशी आहे की या आशिया खंडात तिच्यापासून जे औषधी गुणसत्व मिळतात ते आशिया खंडात सर्वात चांगले गुणौषध ते अंजनगाव सुर्जीत तयार आणि त्यावर कोणच विचार नाही.
इथली पान इथली पानं इथली पानं पूर्ण महाराष्ट्रात जातात.
तर आता आपण नगर परिषद निवडून गेला तर ह्या पानपिपरीवर काहीतरी उपाय होईल का?
हा, बिलकुल निश्चितपणाने होईल.
कशा प्रकारे
सर्व सुजान मंडळी आहे. पानपिपरीवर योग्य प्रक्रिया करून योग्य त्या मुसलीवर प्रक्रिया नगरपालिकेमार्फत त्यासाठी सर्व गोष्टी आहेतच, पैसा उपलब्ध आहे, सर्व त्याचा पाठपुरावा करणारे आता सुजान मंडळी आहे.
नगरपालिकेमार्फत आपण काय करणार आहे?
मी पहिल्यांदाच सांगितलं, नीती रीती आणि संस्कृती उद्धव साहेबांच्या विचारानुसार ह्या जर शेतकरी इथं बऱ्याच प्रमाणात फळबागेचा शेतकरी आहे, फळबागेच्या प्रक्रिया केंद्र नगर परिषद उभारू शकते, त्या कोणी केल्याच नाही. रस्ते इथं डबल डबल होत आहेत, तिबल तिबल होत आहेत, जिथं पाहिजे तिथं होत नाहीये, जिथं पाहिजे तिथं ती व्यवस्था होत नाही, तिथं खऱ्या अर्थानं ती झाली पाहिजे.
आपल्यासोबत बघतो आहोत की शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून आजपर्यंत एकनिष्ठ कार्यकर्ता आपल्यासोबत महेंद्र डिपटे आहेत आणि जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आहेत. आता सध्या या निवडणुकीच्या प्रचाराला आहेत आणि अनेकदा पाहिला की आपण शिवसेनेच्या प्रत्येक निवडणुकीत समोर गेलेले आहेत. आता इथे बसले आहेत. काय सांगाल दादा, आपल्या डोक्यात काय विचार? आपण बघतो आहोत की शिवसेना जेव्हा तुटली होती तर बांगरच्या गाडीवर सुद्धा तुम्ही हल्ला केलेला होता, रवनीत राणा यांच्या यांच्याशी वाद झालेला होता आणि शिवसेनेसाठी आपण अनेक अंगावर घाव घेतलेले आहेत. आता या निवडणुकीला समोर जात आहे आणि आता आपल्याला कुठेतरी या गावात शहराचा विकास करायचा आहे, काय उद्देश राहणार आपल्याला?
सर्वात पहिले जे पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. शहानूर धरण जरी अंजनगाव तालुक्यात असलं तरी इथं पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. तो सत्तर ऐंशी टक्के आमदार साहेबांनी निकाली काढला. आता दहा वर्ष इतर पक्षाचे आमदार होते, त्यांनी अंजनगावमध्ये गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत त्यांची सरकार असल्यानंतरही त्यांनी रोड, नाल्या, आरोग्य विभागात बद्दल काहीच त्यांनी दखल घेतली नाही. खूप अंजनगाव मध्ये खूप बिकट परिस्थिती आहे. आणि आमचं एकच विजन आहे की मुलं शिक्षण शिक्षण पाणी, आरोग्य.
हो, आपण बघतो आहोत की ह्याच प्रभागामध्ये सर्वात जास्त याच्या अगोदर इथं खापरफोड आंदोलन केलेलं होतं एमजीपीच्या कार्यालयामध्ये आणि अंजनगावातल्या गणेशनगरचे रहिवासी होते, तिथे मी सुद्धा बातमी टाकली होती, पण अजूनपर्यंत त्यांचा प्रश्न सुटला
सुटला आहे, सुटला आहे.
आता आपल्याला विजन काय राहणार आहे? लोकांची सेवा करण्याचा हेतून आपण जे उद्देश आहे आपल्याला ग्रीन सिटी करायचं आहे शहर
ग्रीन सिटी तर सर्व आता म्हणजे जे
ग्रीन आणि क्लीन,
ग्रीन आणि क्लीन ते वाटचालच आहे आता आमची ते.
आपल्यासोबत आमदार साहेबांचे पी आहेत आणि पी आहेत आणि आपल्यासोबत खाडे साहेब आहेत. आपण यांना कशा पद्धतीने आता या अंजनगाव शहराची क्लीन आणि ग्रीन सिटी या संदर्भात आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे, कशा प्रकारे केल्या जाईल, कारण त्यांना पूर्ण प्रशासकीय अनुभव आहे. कशा पद्धतीने आपण ग्रीन आणि क्लीन आपला अजेंडा जे अंजनगाव शहर आहे याला ग्रीन आणि क्लीन करायची आहे आणि कुठेतरी विकासाचा अजेंडा आपल्याला पुढे न्यायचा आहे, कशा प्रकारे होईल केल्या जाईल?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र.
विषय असा आहे की गेल्या दहा वर्षापासून निवडणुकाच झाल्या. जेव्हा निवडणुका लागल्या तर तुम्हाला काहीतरी व्हिजन घेऊन लोकांसमोर जावं लागतं. व्हिजन असं असलं पाहिजे की ते आपण करू शकलो. मागच्या वेळेस पाच वर्षापासून कोण सत्तेत होतं, काय होतं, हे सगळ्याला आपल्याला माहिती आहे. शिवसेनेचा इथं नगराध्यक्ष यापूर्वी झालेला नाही, पण लोकांनी जेव्हापासून आमदार साहेबांना निवडून दिलं तेव्हापासून शिवसेनेचा नगराध्यक्ष होईल अशी लोकांची स्वतःच मनातून इच्छा आहे. इथे जर शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला, त्याच्यासोबत जर शिवसेनेचे सर्व उमेदवार निवडून आले तर आमचं स्वप्न असं आहे की सर्वात आधी आम्ही ज्या वरवर पाण्यानं वाहणाऱ्या नाल्या आहेत त्या आम्ही अंडरग्राऊंड करू. तसा प्रस्ताव दोनशे सदुसष्ट कोटीचा प्रस्ताव मंत्रालयात तयार आहे. आम्ही त्याचा आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्यांचा पाठपुरावा करत आहोत. आम्ही साहेबांना साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करत आहोत. प्रत्येक ठिकाणी आमचं एक व्हिजन आहे की गेल्या म्हणजे पंधरा वीस पंचवीस तीस वर्षापासून आपल्या दोन शहराला जोडणारी नदी आहे, त्या नदीचं खोलीकरण केलं जात नाही, त्या नदीचं सौंदर्यीकरण केलं जात नाही, पूर्ण आपल्या शहराचं सांडपाणी त्या नदीमध्ये जाते. आमचा उद्देश असा आहे की त्या नदीचं खोलीकरण झालं पाहिजे, त्या नदीवर प्रक्रिया झाली पाहिजे, प्रक्रिया करून त्याचं सुशोभीकरण केलं पाहिजे, जेणेकरून आपलं जे काही सांडपाणी आहे त्याचा विल्हेवाट लागला पाहिजे प्रॉपर. तिथे कोणी लक्ष देत नाही. असे बरेचसे ठिकाण आहे की तिथे कामं केले आणि काहीही त्याचं मेंटेनन्स झालेलं नाही. इतकी घाणेरडी नगर परिषद करून ठेवलेली आहे सध्या.
आपण कशा पद्धतीने ते करणार आहे?
आम्ही आता सगळ्यात पहिले तुम्हाला गटर लाईन योजना सांगितलेलंच आहे.
मॉडेल काय असणार आहे?
आम्हाला कचरा व्यवस्थापन म्हणजे डम्पिंग ग्राउंड इथे याच्यावर प्रक्रिया पहिले करण्यासाठी प्रोजेक्ट तयार करायचा आहे. त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था, पाणी हे पूर्ण अंडर अंडरग्राऊंड पाणी झाल्यानंतरही प्रत्येक घरात पाणी पोचलं पाहिजे. मुस्लिम समाजात अशा काही बऱ्याचशा महिला आहेत की त्या मस्जिदमधून पाणी भरत होत्या, परंतु आमदार साहेबांना ह्या परिस्थिती दिसली त्यावेळेस लगेच आमदार साहेबांनी मला म्हटलं की मुन्ना तू एक काम कर, आताच्या आता पत्र तयार करा आणि लवकरात लवकर निधी यांना आपल्या निधीतून द्या, पण यांना असे त्रास झाला पाहिजे नाही, याच्यासाठी तुम्ही काळजी घ्या.
ते आता लगेच तुमचं काम झाला आणि आता बघतो की अनेक ठिकाणी पाईपलाईनचं काम चालू आहे.
लगेच आम्ही प्रयत्न बरेच ठिकाणी त्यांच्याच आदेशानुसार, साहेबांच्याच आदेशानुसार आम्ही काम करत आहोत. आम्ही प्रत्येकाला पाणी देऊ, वीज देऊ, रस्ते देऊ, नाल्या देऊ आणि स्वच्छ शहर कसं जास्तीत जास्त करता येईल त्याचा प्रयत्न करू.
आपल्या गणेश नगर प्रभागातील जे इथे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल या निवडणुकीच्या? आपण बघतो आहोत की अनेक दिवसांपासून अनेक निवडणुका झाल्या, पण कुठेतरी विकासासाठी आपल्याला लढावं लागलं. पाण्यासाठी सुद्धा या नगरातल्या प्रभागातल्या लोकांनी ठिय्या आंदोलन केलेले होते. काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात?
या निवडणुकीविषयी हे सांगत आहे की जे नाले, रस्ते वगैरे आजपर्यंत पण चांगले झालेले नाही आहे. त्याच्यानंतर रस्त्याची कंडिशन खूप मोठी खराब आहे. आजपर्यंत दुरुस्तीचं काम झालेलं नाही आहे. त्या रस्त्यांनी स्ट्रीट लाईट वगैरे अजून पण कधी कधी चालते, कधी कधी बंद राहते. त्याच्यानंतर मुलांसाठी शिक्षणाचा विषय असते. लहान मुलं असतात, रस्त्यानं पडतात, नाल्या चिखल पूर्ण रस्त्यामध्ये पडतात. हे आमच्या समस्या आहे.
क्या बोलेंगे? काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात? आपण बघतो आहोत की या शहराचा विकासासंदर्भात आपल्याला सांगितलं, स्थानिक नागरिकांशी सांगितलं की अनेक समस्या आहेत, परंतु कुठे त्या समस्याला वाचा फोडण्याचं काम आता आमदार लवटे यांनी घेतलेलं आहे. आपण त्यांच्या जवळपास एक वर्षाच्या कालावधीत त्यांनी अनेक विकास कामे केलेले आहेत. आता नगरपालिका निवडणुकीला समोर जातात. त्यांचा मुलगा यश गजानन लवटे हा निवडणुकीला समोर जात आहे. अनेक इथं आपण स्थानिक नागरिक आहेत, काय सांगाल या निवडणुकीच्या संदर्भात? आपण स्थानिक इथे रहिवासी आहे.
अंजनगाव जनतेच्या मनात एकच आहे फक्त. आजपर्यंत बाकीचे सरकार पाहिले, पण यावेळेला उबाठाचं सरकार पाहिलं आहे. नगर परिषद आता लागलेली आहे. नगर परिषदला पाच वर्ष आहे, पण विद्यमान आमदाराचे चार वर्ष बाकी आहेत. किती विकास? डबल इंजिन, डबल इंजिन आहे ना, डबल इंजिनचे कामं होणारच आहेत. म्हणून अंजनगावचा विकास हा उबाठाच करू शकते. माननीय आमदार गजानन लवटे करू शकतात, त्यांचा अं, नगराध्यक्ष उमेदवार तो करू शकते. आणि तडफदार आहे, सुशिक्षित उमेदवार आहेत, सर्व यंग उमेदवार आहेत आणि न- नगर परिषद विकास होईल हे आम्हाला गॅरंटी आहे.
आपण बघतो आहोत की स्थानिक नागरिकांनी सुद्धा मन केलेलं आहे की बा आमदार साहेबांचा जो विकासाचा जो आराखडा आहे आणि ज्या पद्धतीने त्याची वाटचाल चालू आहे त्याच पद्धतीने ह्या यश लवटे ह्या सुद्धा विकास करील आणि कुठे शहराचा ग्रीन सिटी आणि क्लीन सिटी करण्याचा धाडस त्यांनी आणि त्यांच्या मनामध्ये अनेक अ, प- हे झालेलं आहे, त्यांनी ठरवलेलं आहे कशा प्रकारे ते हे करणार आहे. क्या बोलेंगे चुनाव के बारे में?
अभी नौगजी फलाड़ में आमदार साहब ने एक ऐसा काम करे है पानी पिलाने का कि हाँ, हालांकि अभी तक के कोई आमदार ने, खासदार ने कोई ऐसा काम नहीं करा होगा जो उन्होंने कर ली.
हे होते स्थानिक नागरिक आणि स्थानिक नागरिक मता मनामध्ये आमदार लवटे यांची प्रतिभा आणि त्यांचे काम करण्याचे धाडस आणि त्याच निवडणुकीला आता नगर परिषद समोर जात आहे आणि त्यांचे सुद्धा उद्दिष्ट आहेत आणि त्यांचे सुद्धा एक संकल्पना आहे की या श- अंजनगाव शहराला क्लीन आणि ग्रीन सिटी करण्यात धाडस त्यांनी या निवडणुकीमध्ये घेतलेला आहे, अजेंडा घेतलेला आहे. त्या निवडणुकीत समोर जात आहे. त्यांना भरपूर मोठा प्रतिसाद आपल्या स्थानिक नागरिकांच्या थ्रून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या निवडणुकीत आता जनता नेमकी काय करणार आहे, आता का- कशा पद्धतीने ही निवडणूक पुढे जाईल याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे.